डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. वातावरणात आता बदल होत असून पावसाचं प्रमाण कमी होणार आहे आणि जसं हे पावसाचं प्रमाण कमी होतं तसं थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आजचा पण अंदाज पाहणार आहोत. महाराष्ट्रात आज देखील थोडी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे, मात्र हलक्या स्वरूपाचं हे वातावरण असेल. महाराष्ट्रामध्ये आता पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे, परंतु आजच्या दिवस ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आपण गेल्या आठवड्याचा जर रिपोर्ट बघितला तर महाराष्ट्रामध्ये 1 जानेवारीपासून 10 जानेवारीपर्यंत काही जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे. त्यामध्ये अहमदनगर, पुणे, ठाणे, काही प्रमाणात छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, साताऱ्यामध्ये हे पावसाचं प्रमाण राहिलेलं आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात शिडकावा झाल्याचंही आपल्याला या ठिकाणी येलो मार्क देऊन दाखवलेलं आहे. इतरत्र मात्र पावसाची नोंद दाखवण्यात आली नाही. 10 तारखेच्या विकली रिपोर्टमध्ये सुद्धा तीच माहिती उपलब्ध आहे. मात्र गेला आठवडा हलक्या पावसाचा ठरलेला आहे. गेल्या 10 दिवसातील जी वार्षिक सरासरी असते त्यामध्ये अनपेक्षित अशा प्रकारचा अवकाळी पाऊस झालेला आहे. पुढे जवळपास आठवडाभर स्कायमेटने कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज दिलेला नाही. पुढे 17 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण नाही. पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण 17 तारखेला तयार होईल. 18 तारखेला पूर्व भारतात जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. गारपीट, मेघगर्जना या ठिकाणी होणार आहे. परंतु एकूणच भारतातील पावसाचा जोर या आठवड्यात कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जवळपास पुढील 10 दिवस फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही. ECMWF मॉडेलनुसार आज केवळ महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ परिस्थिती राहणार आहे. त्यामुळं आज थोडं ढगाळ वातावरणापलीकडे पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही. जवळपास 17 तारखेपर्यंत भारतात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. मात्र 18 तारखेला थोडं पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जवळपास 20 तारखेपर्यंत म्हणजे पुढील 10 दिवस पावसाळी वातावरणाचा प्रभाव नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त आपले शेतीची कामं करावीत. 1-2 दिवसात ढगाळ वातावरण कमी होईल आणि विदर्भाकडून पुन्हा थंडीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. साधारण 13 तारखेला थंडी वाढायला सुरुवात होईल. 16 तारखेपासून महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीच्या लाटेचा प्रभाव सुरू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. विदर्भात थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मात्र सरासरी पश्चिम महाराष्ट्र, कोकणात थंडी कमीच राहण्याची शक्यता आहे. साधारण सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रभाव वाढत असल्यामुळे थंडीचं प्रमाण राहील, मात्र पावसाची शक्यता नाही. मात्र 17 तारखेपासून बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांची दिशा थोडी बदलणार आहे. किनारपट्टी भागावर वारे येत असल्यामुळे 18 तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर किंवा पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. जवळपास 20 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या दिशेने वारे आल्यामुळे थोडं ढगाळ वातावरण 20 तारखेपर्यंत होईल. 18 ते 20 हे वातावरण असणार आहे. पुढील 10 दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. आज महाराष्ट्रात विरळ ढगाळ वातावरण राहील, परंतु एकूणच पावसाचा प्रभाव संपला आहे. अधूनमधून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणारे, पावसाचा काहीही संबंध नाही. मात्र या ढगाळ परिस्थितीमुळे थंडीवर मात्र परिणाम होणार आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढायला अडचणी येतील. 16 तारखेनंतर पुन्हा वातावरणात थोडा बदल होईल. बंगालच्या उपसागराच्या संपूर्ण किनारपट्टीला पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होईल.